नेरळ गावात डेंग्यूचे संशयित रुग्ण आढळून आल्यावर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सूचनेनुसार नेरळ ग्रामपंचायतकडून डेंग्यूचे डासांची साखळी तोडण्यासाठी जोरदार प्रयत्न केले जात आहेत. नेरळ ग्रामपंचायत आज सकाळपासून रस्त्यावर उतरून धूर फवारणी आणि स्वच्छता कामांसाठी आग्रही असल्याचे दिसून आले. दरम्यान आज नेरळ गावात डेंग्यूचे चार संशयित रुग्ण असून दोन रुग्ण उपचार घेऊन विश्रांती घेत आहेत. तर नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्राकडून डेंग्यू सदृश रुग्ण आढळून आलेल्या ठिकाणी कंटेनर सर्व्हे सुरू आहे. ग्रामपंचायतमध्ये यंत्रणा यांनी आज दिवसभर चार भागात धूर फवारणी करण्यावर भर दिला. ग्रामपंचायत सरपंच उषा पारधी या देखील आरोग्य आणि सफाई कर्मचारी यांच्या मदतीला रस्त्यावर उभ्या होत्या. तर ग्रामविकास अधिकारी अरुण कारले यांनी ग्रामस्थांनी घाबरून जाऊ नये, डेंग्यूचे आळ्या पाण्यावर आढळून तत्काळ ग्रामपंचायतकडे माहिती द्यावी, तसेच अळीनाशक यांचा वापर करून डासांची साखळी तोडण्यासाठी मदत करावी असे आवाहन करत आहे.
आज या ठिकाणी नेरळ ग्रामपंचायतीत मी ग्रामविकास अरुण कारले आपणास एक आजच्या या जंतुनाशक फवारणीबाबत एक माहिती देतो. आपल्या ग्रामपंचायत हद्दीत आपण ज्या परिसरामध्ये आता उभे आहोत त्या ठिकाणी डेंग्यू सदृश असे रुग्ण आढळून आले. एक खबरदारीचा उपाय म्हणून आपल्याला तिथे वेळीच जंतुनाशक फवारणी करणं गरजेचं असल्याने या त्वरित लगेच ग्रामपंचायतीने आप या ठिकाणी जंतुनाशक फवारणी सुरू केलेली आहे. या ठिकाणी आता आपण गटार सफाई करून त्या ठिकाणी जंतुनाशक पावडरसुद्धा पावडरचा वापर करून सुद्धा प्रतिबंधात्मक उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर आपल्या कोल्हारे ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत सरपंच यांनी असं सुचवलं की मीच सुद्धा आपल्याला मदत करू इच्छितो. त्यानुसार ग्रामपंचायत नेरळचे सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे कोल्हारे ग्रामपंचायतीचे कर्मचारी असे संयुक्तरित्या आपण हा जो डेंग्यू सदृश्य जो परिसर आहे त्या ठिकाणी सर्वप्रथम आपण या या ठिकाणी धूर फवारणी केलेली आहे. त्यानंतर जंतुनाशक फवारणीसुद्धा केलेली आहे. त्याचप्रमाणे याचा प्रसार जास्तीत जास्त होऊ नये यासाठी या प्रतिबंधात्मक उपाययोजना आपण केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जनजागृती होण्याच्या दृष्टीने आपण ग्रामपंचायतीने ठिकठिकाणी दर्शनी ठिकाणी आपण त्याच्या बाबतीत कशी खबरदारी घ्यावी या बाबतीत फलकसुद्धा लावण्यात आलेले आहेत आणि हे काम आपण निरंतर असं चालू ठेवणार आहोत. सोबतच ग्रामपंचायत हद्दीतला सर्व परिसर आपण या प्रकारे आपण जंतुनाशक फवारणी आणि धूर फवारणी करणार आहोत.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.